जान्हवी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जान्हवी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्या वेल एज्युकेटेड आहोत, त्याच्यामुळे आमच्यावर कोणी स्कॅम करेल आणि आम्ही त्याला बळी जाऊ असं नाही आहे. जेव्हा आम्हाला एखादी गोष्ट पटते तेव्हा आम्ही त्याच्यात सहभाग स्वतःच्या मर्जीने घेतलेला आहे आणि स्वतःच्या हक्काचे पैसे दिलेत. काय आम्ही कोणाकडनं घेऊन दिले नाही. त्याच्यामुळे असं नका विचार करू की आम्हाला कोणतरी लुबाडते. आम्हाला लुबाडायला आम्ही वेडे आणि अनपढ नाही आहोत.
ते आमच्या विरुद्ध ॲलिगेशन्स करत फिरतायत, त्यांना त्यांना फक्त आम्हाला विरोधाला विरोध करायचा आहे म्हणून हे सगळं षडयंत्र सुरू आहे. आजही त्यांच्या ग्रुप्सवरती आम्हाला धमकी धमकी दिली जाते की यांना मारणार, आम्ही धरून यांना मारणार. काही चांगलं करू शकत नसाल ना तर तुम्ही वाईट पण करू नका.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील वरळी विभागातील पोलीस कॅम्पचा विषय, पोलिसांना आपल्या हक्काची घरं मिळाली पाहिजे ही मागणी अनेक वर्षानुवर्ष चालू आहे आणि कुठेतरी ह्या मागणीला आता यश मिळतं आहे अशी भावना किंवा असा विषय होत असताना याच वरळीतील पोलीस कॅम्पामध्ये एक नव्याने तक्रार आलेली, हाऊसिंगसाठी भरल्या जाणाऱ्या फॉर्ममध्ये कुठेतरी गैरव्यवहार होतो आहे असं इथल्या काही स्थानिक महिलांनी तक्रार केलेली आणि त्याबाबत आम्ही CP साहेबांकडे म्हणजे माननीय पोलीस आयुक्तांकडे आणि वरळी पोलीस स्थानकात आम्ही तक्रार करणार आहोत अशा देखील बाबी समोर आलेल्या. पत्रकारितेच्या नीतिमूल्याप्रमाणे ज्या व्यक्तींवरती आरोप केला जातो त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांचं म्हणणं देखील त्यांना मांडण्याची संधी दिली पाहिजे, हाच विषय घेऊन आम्ही पुन्हा इथे आलेलो आहोत. आपण पाहू शकता इथे फार मोठ्या प्रमाणात पोलीस पत्नी महिला इथे उपस्थित आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे गर्दी जमलेली आहे. नेमकं काय घडतं आहे वरळीमध्ये, पोलीस कॅम्पामध्ये नेमका काय विषय चालतो आहे, हाऊसिंगबाबत काय गैरसमज होत आहेत किंवा कुठला प्रकार घडतो आहे आपण नेमकं जाणून घेतो आहे. आपल्यासोबत भगत मॅडम आहेत. ताई बोला, काय विषय आहे? तुमच्यावरतीच आरोप झालेला, काही तक्रारदार महिलांनी तुमच्या विरोधात खूप स्ट्रॉंग आक्षेप घेतलेला, काय सांगताय?
नमस्कार. आम्ही गेली 10 वर्ष सातत्याने पोलिसांच्या मालकी हक्काच्या घरांसाठी लढा देतो आहे. 2014ला खरं तर याची सुरुवात झाली, कारण तत्कालीन जे सरकार होतं, देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झाले त्यावेळेला त्यांनी पहिल्याच त्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं होतं की पोलिसांना आम्ही मालकी हक्काची घरं देण्यासाठी सकारात्मक आहोत. खरं तर तिथपासून ही सगळी चळवळ सुरू झाली. सातत्याने आमच्या शासन दरबारी बैठका सुरू झाल्या, आम्ही त्यांना निवेदनं दिली. आज असंख्य निवेदनं आमची शासनापर्यंत पोचलेली आहेत. आता गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघताय की ज्या घडामोडी घडत आहेत त्याच्यामध्ये आपण कुठेतरी सक्रिय असणं जरुरी आहे, आपला डेटा जाणं जरुरी आहे. ह्या हेतूने आम्ही 2-2.5 वर्ष, गेल्या 2.5 वर्षांपूर्वी वरळी पोलीस वसाहत वेलफेअर असोसिएशन या नावाने आम्ही एक संस्था तयार केली, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व पोलीस पत्नींना सभासद करून घेतलं.
आणि त्याची नाममात्र वन टाईम जी आपण म्हणतो ना सभासद नोंदणी जी फी असते ती आम्ही 100 रुपये ठेवली होती. त्यानंतर आम्ही संस्था ही कायदेशीररित्या चॅरिटी कमिशनरला आम्ही ॲफिलिएट करून घेतली, संस्था नोंदणी करून घेतली आणि त्यानंतर आम्ही ह्या सगळ्या संस्थेच्या मार्फत आमचा वरळी पोलीस वसाहतीचा जो टेक्निकल लढा आहे तो आम्ही सुरू केला. याच्यामध्ये आम्ही असंख्य कागदपत्रांचा अभ्यास केला, शासनाच्या GRचा अभ्यास केला किंवा शासनाने आत्तापर्यंत काय काय गोष्टी केल्या आहेत किंवा कोणत्या कोणत्या समिती गठीत केल्या आहेत त्यांचा अभ्यास केला आणि आता ह्या कन्क्लुजनवर पोचलो. मागच्या अधिवेशनामध्ये वरच्या हाऊसमध्ये म्हणजे MLCनी माननीय भाई जगताप जे MLC आहेत त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की पोलिसांनी जर समजा सोसायटीज उभ्या केल्या आणि ज्या शासनाला दिल्या तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांना सकारात्मक तुम्ही निर्णय देणार आहात का? याला स्वतः मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले हाऊसमध्ये की आम्ही जर अशा प्रकारच्या सोसायटी जर आमच्याजवळ आल्या आम्ही 100% त्यांना सहकार्य करू. मग आता जर आम्ही त्यांच्यापर्यंत सोसायटीज किंवा समजा आमचा प्रस्ताव हा जर आम्ही दिलाच नाही तर शासन आम्हाला मदत का करेल? याच धर्तीवरती मग आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या संपूर्ण पोलीस वसाहतीची एक मीटिंग घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढे जाण्याचं ठरवलं आणि एक नियोजित संस्था तयार करून त्या माध्यमातून शासन दरबारी प्रस्ताव देण्यासाठी आमची सगळं प्रोसिजर आहे ती सुरू केली. याच्यासाठी स्वेच्छेने सगळ्यांनी मिळून 1000 रुपये शुल्क जो काही खर्च येईल, ऑडिटरचा असेल, लीगल टीमचा असेल, कागदपत्रांचा असेल, हा सगळ्यांनी मिळून तो सहकारातून ते पैसे उभे करायचे. कारण आम्हाला कोणताही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, कोणत्याही पक्षाचा आम्ही त्यांचा पैसा घेतला नाही किंवा आम्ही कोणत्याही फायनान्सरकडनं पैसे उभे करत नाही किंवा कोणाचाही वैयक्तिक फंड आम्ही वापरत नाही. हा जर समजा आपण सहकारकडे जातोय तर ऑब्व्हियसली तो सहकारातून निधी उभा करूनच तिथे जायचं असतं. याच्यासाठी आम्ही 1000 रुपये नोंदणी शुल्क आम्ही ठरवलं आणि लोकांनी ते स्वेच्छेने आम्हाला दिलं आहे. त्याचा प्रत्येक पै पैचा हिशोब हा आम्ही जसं जसं काम पुढे जाणार तसं तसं ऑडिटर देणार आमच्या वतीने, आम्ही नाही देणार. ऑडिटर का आपण नेमतो? तो ऑडिटर आपल्या वतीने ही सगळा जमा खर्च बघतो. तर आमचं ऑडिटर हे सगळं प्रेझेंट करणार. पण अद्याप हे फक्त पहिल्याच पायरीवरती की आपण आता प्रस्ताव तयार करतोय, ही नियोजित संस्था उभी करतोय आणि ती शासनाला आपण मंजुरीसाठी देतोय. मग असं असताना जर स्कॅम अजून पर्यंत प्रोसिजर सुरूच झाली नाही, मग यांनी स्कॅम हा आरोप करणं फार चुकीचं आहे. आणि ज्यांनी हे आरोप केलेत पहिलं तर त्यांचं आत्तापर्यंतचं योगदान या वरळी पोलीस वसाहतीसाठी काय आहे हे त्यांनी लोकांना दाखवलं पाहिजे. लोकांनी त्यांना का नाकारलं? आज तुम्ही विचार करा, सगळ्या पोलीस वसाहतींची जेव्हा आम्ही जॉईंट मिटिंग घेतली होती, सगळ्या महिला उपस्थित होत्या त्या मिटिंगला, सगळे जे पोलीस सण आहेत, जे रिटायर्ड झालेले सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, हे सगळे आले होते त्या बैठकीला.
मग त्यांनी आम्हाला 100% आमच्या बाजूने कौल दिला आहे. मग तेव्हा त्यांनी स्वतःचं येऊन प्रेझेंटेशन दिलं पाहिजे होतं. आमच्या स्थानिक मंडळाने सुद्धा बैठक बोलवली होती, त्या बैठकीला त्यांच्याही कमिटीला बोलवलं होतं. मग तेव्हा ते प्रेझेंट का झाले नाही? आपण काय डॉक्युमेंटेशन केलं आहे, त्यांनी काय केलं आहे, हे सगळं आलं असतं ना रेकॉर्डवरती, समोर आलं असतं लोकांच्या. लोकांनी जर आमच्या बाजूने कौल दिला आहे, लोकं स्वेच्छेने आमच्याबरोबर येत आहेत, मग असा घाणेरडा आरोप आमच्या महिलांवर करणं हे सर्वात मोठं निंदनीय आहे. याचा आम्ही पूर्ण सगळ्या आमच्या कमिटी मेंबर तर्फे मी निषेध करते. आणि आत्ता तुम्ही या जेवढे आमचे सभासद आहेत ते सगळे आलेले आहेत, तुम्ही कोणालाही जाऊन विचारू शकता की तुम्ही स्वेच्छेने दिलाय की तुम्हाला बळजबरीने हा फॉर्म भरून घेतला आहे. तुम्ही कोणालाही विचारा, कुठल्याही महिलेला उभं करून विचारा, त्या तुम्हाला स्वतः सांगतील.
काय सांगता ताई?
ते लोक बोलतात की आम्ही जबरदस्तीने दरवाजाच्या कडी वाजवून आम्ही त्यांच्याकडनं फॉर्म जबरदस्तीने लिहून घेतलं आणि 1,500 रुपये आम्ही घेतलेत. तर तुम्ही इथल्या सगळ्या महिलांना विचारा की आम्ही किती रुपये घेतलेत आणि किती हजार घेतलेत, हे त्यांच्या तोंडावर प्रत्येकाला विचारलं तर ते लोक तुम्हाला सांगू शकतील सर. आणि काही काही आरोप आहेत ते पण सिद्ध होतील इथं आमच्यावर जर आम्ही केले असतील तर, असं माझं म्हणणं आहे.
आणि आम्ही हे फॉर्म घेताना कोणालाही जबरदस्ती केली नाही किंवा कोणालाही खोटं आश्वासन दिलं नाही की आमचे फॉर्म भरणार त्यांनाच रूम मिळणार. आम्ही सगळ्यांना ह्या फॉर्म भरले किंवा नाही भरले तरी सगळ्यांना घरं ही शासनाच्या नियमाप्रमाणे मिळणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हे काम करायचं आहे आणि आपल्या सगळ्यांना घरं पाहिजे. तर हा एकजुटीने लढा जर आपण लढलो, चळवळ लढलो, सरकारकडे आपण आवेदन करतोय, निवेदन करतोय, कोणत्याही प्रकारचा गैरवर्तन करून आपण मागणी करत नाही आहे. तर सगळ्यांचा सहमत सहभाग असेल तर हा लढा, ही चळवळ अजून चांगल्या प्रकारे आपण सरकारकडे प्रेझेंट करू शकू. म्हणून फक्त आम्ही ह्या बायका, सगळ्या महिलांना, आमच्या पोलिसांच्या महिलांना एकत्र करतोय.
आणि आमच्यावर आरोप पण केलेत की एक जण महिला बोलायला उठली तर 10 जणी त्यांच्यातल्या येतात. तर माझ्या कमिटी मेंबर्स आहेत, यातली एकही व्यक्ती गेली नाही, त्यांना समजवण्यास पण गेली नाही आणि काहीच नाही. तुमच्या स्वइच्छेने येत असाल तर या, नाहीतर तुमची इच्छा, असंच सांगण्यात आलेलं आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, हा नेमका गैरसमज कशामुळे पसरला? आता हे असं एकंदरीत जाणवतंय काहीतरी गैरसमज पसरलाय.
आता समोरच्याच पार्टीला माहिती काय ते.
अपोजिशन जी आहेत त्यांनी ज्या प्रकारे ह्या सगळ्या अफवा पसरवल्या आहेत, त्यांनी आपल्या ज्या आहेत त्यांना समोरून प्रश्न उत्तरं केली तरच कळेल ना की आपण चुकीचे आहोत की कोण चुकीचे आहेत. आम्ही म्हणतच नाही की आम्ही बरोबर, पण आपल्यासमोर जेवढी ही जनता आहे त्यांना तुम्ही विचारू शकता ना की जर आमच्याबरोबर एवढ्या सगळ्या उभ्या आहेत तर आम्ही काय करतोय. मग तुम्ही हा स्कॅम, हा जो प्रकार जो तुम्ही म्हणताय ना, हा फार चुकीचा आहे. असे कोणावरही आरोप नाही करू शकत तुम्ही.
खरं तर त्यांना लोकांनी नाकारले हे कुठेतरी त्यांना पचत नाही आहे आणि म्हणून त्या द्वेषातून आणि त्या रागातून त्यांनी आमच्यावरती ते आरोप केलेले आहेत. लोकांनी जर त्यांना स्वीकारलं असतं तर आज ही सगळी लोकं कालच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये असती. 5-10 बायका धरून आणल्या आणि व्हिडिओ केला, याला काही खरं नसतं. आज आम्ही हे सगळ्यांना एका फक्त मेसेजवरती या सगळ्या आलेल्या आहेत, या आमच्या विश्वासापोटी आलेल्या आहेत. आमच्यावर आज त्यांचा विश्वास आहे म्हणूनच ते इथे पोचल्यात ना. तुम्ही आता प्रत्येकीला विचारा की बाबा तुमच्यावर बळजबरी झाली आहे का किंवा काय, तर त्या सांगतील तुम्हाला.
नाही, आमच्यावर काही बळजबरी वगैरे झालेली नाही आहे. सगळं आम्ही स्वखुशीने सर्व मदत केलेली आहे.
आणि आम्ही सगळ्या वेल एज्युकेटेड आहोत, त्याच्यामुळे आमच्यावर कोणी स्कॅम करेल आणि आम्ही त्याला बळी जाऊ असं नाही आहे. जेव्हा आम्हाला एखादी गोष्ट पटते तेव्हा आम्ही त्याच्यात सहभाग स्वतःच्या मर्जीने घेतलेला आहे आणि स्वतःच्या हक्काचे पैसे दिलेत. काय आम्ही कोणाकडनं घेऊन दिले नाही. त्याच्यामुळे असं नका विचार करू की आम्हाला कोणतरी लुबाडते. आम्हाला लुबाडायला आम्ही वेडे आणि अनपढ नाही आहोत.
केलेली नाही आहे कोणी आमच्यावरती. आमच्या स्वइच्छेने आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि आम्हाला घरं पाहिजे म्हणून आम्ही भरलेत.
आतापर्यंत या प्रक्रियेमध्ये तुम्ही किती पैसे दिलेत, किती वर्गणी झाली आहे तुमच्यातर्फे?
1000 रुपये दिलेत. अगोदर 100 रुपये दिलेले आणि आता 1000 रुपये दिले, याच्या व्यतिरिक्त नाही दिलेत. आणि माझा नंबर म्हणजे 632 माझा नंबर आहे, फॉर्म नंबर. बस.
आतापर्यंत आपण 810 लोकांचे फॉर्म कलेक्ट केले आहेत आणि अजूनही आमचे बरेच लोक वेटिंगवर आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांना आजही याचे फॉर्म, नोंदणी फॉर्म हवेत आणि आजही आम्हाला संपूर्ण पोलीस वसाहतीतून लोकांचे फोन येत आहेत की आम्हाला पुढचे फॉर्म आम्हाला कधी वाटले जाणार आहेत. पण यांनी सगळ्या यंत्रणांना जे आमच्या विरुद्ध जे भडकवून ठेवलं आहे किंवा तिथे जिथे आमच्या विरुद्ध ॲलिगेशन्स करत फिरत आहेत त्यांना फक्त आम्हाला विरोधाला विरोध करायचा आहे म्हणून हे सगळं षडयंत्र सुरू आहे. आजही त्यांच्या ग्रुप्सवरती आम्हाला धमकी दिली जाते की यांना मारणार, आम्ही धरून यांना मारणार किंवा ह्यांच्यावरती ॲलिगेशन आम्ही करतच राहणार. मुळात हा विषय पोलिसांच्या मालकी हक्काच्या घरांचा आहे, त्यांच्या जीवाचा आहे. आज वर्षानुवर्ष लोक इथे राहत आहेत, तळमळीने याच्यासाठी भांडतायत. मग अशा वेळेला तुम्ही त्यांच्यासाठी जर काही चांगलं करू शकत नसाल ना तर तुम्ही वाईट पण करू नका. तुम्ही त्यांच्या या सगळ्या लढ्याला कुठेतरी गालबोट लावण्यासाठी फक्त व्हॉट्सॲपवरती तुम्ही काम करताय. तुम्ही टेक्निकली ॲक्च्युअली काय काम केलं आहे हे पण लोकांना कळू दे ना. आणि आत्तापर्यंत त्यांनी जे काही आरोप केलेत ना त्याचा त्यांनी पुरावे दिले पाहिजेत.
यात अजून एक प्रश्न निर्माण झालेला की त्यांना पावती नाही दिली गेलेली आहे त्या घेतलेल्या रकमेची, त्यावरूनही त्यांनी लीगल क्वेरी उपस्थित केलेली. काय सांगता यावर?
सर, आत्तापर्यंत ही संस्था नियोजित आहे आणि आपण ज्या नियोजित संस्थेच्या ह्याचा उपक्रमामार्फत पैसे घेतो ह्याची पावती जोपर्यंत तो प्रक्रिया पूर्ण होत नाही किंवा त्याचं नोटरी होऊन ती निबंधकाकडे जाऊन त्याची आपल्याला शिक्कामोर्तब होत नाही त्या प्राधिकरणाकडून, तोपर्यंत आम्ही यांना पावती कशी देणार? पावती लोकांकडनं मागण्यातच आलेली नाही आहे. पावती द्या, हे द्या, हे सगळे उपक्रम ह्यांनीच राबवलेत. मुळात यांनी स्वतः 2000 2013ला, 2007ला, म्हणजे 2007पासून ते जे म्हणतात ना लढा उभा केला आहे, सलग 2 सोसायट्या, त्याही बोगस सोसायट्या उभ्या केल्या. त्यामार्फत त्यांनी त्यावेळेला पैसेही घेतले होते. त्याची आजपर्यंत त्यांनी लोकांना पावती दिली का पहिले विचारा, त्याचा त्यांनी हिशोब दिला आहे का त्यांनी विचारा. सर पोचखानवाला रेसिडेंट सोसायटी नावाने त्यांनी फार वर्षांपूर्वी सोसायटी स्थापन केली होती. आता त्यांनी परत नवीन गृहप्रकल्प असोसिएशन नावाने सोसायटी स्थापन केली. या दोन्हीसाठी त्यांनी खर्च निधी कुठून उभा केला, कसा केला, त्याचे त्यांनी पुरावे द्यावे ना. ते जे व्यवहार केले त्यांनी ते कोणाच्या फंडिंगने केले त्याचे पण लोकांना, मग जर तुम्ही लोकांकडनं पैसे काढले ना मग त्याचा खर्च केला कोणी, ह्याचं उत्तर आम्हाला पण पाहिजे आता. आणि जर सरपोचखानवाला रेसिडेंट सोसायटी जुनी संस्था होती तर तिचं आता काय केलं त्यांनी, ती त्याच्यासाठी ज्या लोकांकडनं सभासद करून पैसे घेतले त्या सभासदांचं भवितव्य आता यांनी काय अंधारात लोटले का, त्याची पण आम्हाला उत्तरं मिळाली पाहिजेत.
बऱ्याचदा मोठा संघ निर्माण होत असताना दोन ग्रुप पडतात आणि ह्या दोन ग्रुपच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी आरोप प्रत्यारोप होतात, हे याच्यातून निष्पन्न होत आहे. आरोप प्रत्यारोपांची मालिका आपण फक्त राजकारणात नाही तर सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थांमध्ये, सार्वजनिक मंडळांमध्ये देखील पाहायला मिळते. बहुधा ही घटना अशाच पद्धतीची असावी हे यातून निष्पन्न होत आहे. या ठिकाणी या वेलफेअरसाठी, या होणाऱ्या प्रक्रियेसाठी वर्गणी काढण्यात आली, परंतु यांच्या विरोधक ग्रुपला किंवा यांच्या विरोधक संघाला याबाबत कुठेतरी गैरव्यवहार होतोय असं त्याच्यातून जाणवलं किंवा हे गैरसमजातून घडलं असावं असं देखील इथून समजतं. इथे बऱ्याच प्रमाणात महिला उपस्थित आहेत, या पोलीस पत्नी आहेत. आम्ही स्वेच्छेने या प्रोसेससाठी वर्गणी दिलेली आहे आणि त्याचा हिशोब ही कार्यकारिणी समिती देण्यास तयार आहे. ऑडिटरच्या माध्यमातून याचं उत्तर, जमा खर्चाचं उत्तर देण्यास तयार आहेत असं या ठिकाणी संबंधितांच्या प्रक्रिया आलेल्या आहेत. शेवटी पोलिसांना आपल्या हक्काची घरं मिळाली पाहिजे. दिवस रात्र आणि प्रखर पद्धतीने ड्युटी करणारे पोलीस, त्यांना कुठेतरी हक्काची घरं मिळाली पाहिजे, त्यांना न्याय प्रशासनामार्फत शासनातर्फे मिळाला पाहिजे. नक्कीच ही भावना असणार आहे. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी Abhishek Shinde, Batmikar चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.